आठवड्यापूर्वी त्यानंतर हरकत घेण्यात आली आणि माजी सभागृह नेते नरेंद्र काळे यांनी हरकत घेतली होती. काय नेमकी हरकत होती त्यांची?
आत्ता जे आरक्षणाची पहिली प्रक्रिया राबवण्यात आली, ती प्रक्रिया दुरुस्तीसाठी आत्ता दुसऱ्यांदा प्रक्रिया राबवण्यात आली. ही प्रक्रिया राबवत असताना माझा पहिला प्रश्न हा होता की राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फत ही सगळी प्रक्रिया पार पडते का? तर त्यांनी सांगितलं की राज्य निवडणूक आयोगाकडे तुम्ही तक्रार करा. मग ही राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फत होत नाही आहे का ही प्रक्रिया? हा माझा पहिला पॉईंट होता. दुसरा की आत्ता जे थेट महिला आरक्षित करण्यात आले, थेट महिला आरक्षित करत असताना की त्याचा नियम असा आहे की पहिल्यांदा अनुसूचित जातीचे आरक्षण पडणार, त्याच्यात जे अनुसूचित आरक्षण पुरुष म्हणून पडले तिथं दुसरं जे आरक्षण पडणार आहे, मग SC नंतर STचं पडणार आहे, ते महिलाचं होणार. जिथं पुरुष असेल तिथं महिला होईल आणि जिथं ST नसेल तिथं OBCचं आरक्षण थेट महिला होईल. पण आत्ता जे केलं आहे की 24 नंबर प्रभागात SC पुरुष आहे, ST महिला आहे, थेट झालेलं आहे, ST महिला थेट झाले आणि आत्ता OBC महिलासुद्धा थेट करण्यात आलं. हे कुठल्या ह्याच्यातनं केलं? एकाच प्रभागात दोन थेट आरक्षणं महिलेची कशावरनं टाकली? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की ही आरक्षण असं थेट टाकता येत नाही आणि एकच प्रभागाचं वर्ण आलं की थेट आरक्षण महिलेचं, हे थेट आरक्षण महिलेचं टाकता येत नाही. कारण आत्ता ह्यांनी जे पत्र दिलं आहे त्या पत्रात त्यांनी असं स्पष्टपणे म्हणलं आहे की नागरिकांच्या मागास प्रवर्गाची जागा थेट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला थेट आरक्षित होईल असे नमूद असल्याने सोडतीमध्ये प्रभाग क्रमांक 24 मधील अनुसूचित जमातीची जागा ही अनुसूचित जमाती महिलाकरता आरक्षित झाल्याने या प्रभागातील मागास प्रवर्गाची जागा सर्वसाधारण असं हे स्वतः त्यांनी लिहून दिल्यानंतर याच्यातले जे बदल आहेत ते अतिशय चुकीचे आहेत.
आरक्षित झालेले आहे.
हे कशासाठी केले जातं?
एकूण 27 नागरिकांचा प्रभाग क्रमांक 12.
तुमचा एक प्रश्न होता की राज्य निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी नाही आहेत, कोण आहे
प्रतिनिधी तिथं उपस्थित नसताना ही प्रक्रिया कसं काय होऊ शकते? म्हणून माझा हा प्रश्न होता की राज्य निवडणूक आयोगाचं कोण आहे की जेणेकरून हे तुम्ही कसं टाकलंय या प्रश्नाचं उत्तर तर द्या, मग प्रक्रिया पार पाडा.
नाही आहे इथं राज्य निवडणूक आयोगाने लेखी स्वरूपात पत्रव्यवहार आलेला आहे, त्यानुसार आपण प्रक्रिया करत आहोत.
एक प्रश्न असा की सुरुवातीला जेव्हा आरक्षण सोडत झाली त्यावेळेस देखील एक जागा OBCची जी 28
राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला प्रतिकृत केले, राज्य निवडणूक आयोगाने ज्या काही लेखी स्वरूपात निर्देश दिलेले आहेत त्यानुसार ही प्रक्रिया होत आहे.
राज्य निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसलात ना, मग राज्य निवडणूक आयोग म्हणून
17ला 28 होती आणि 25ला 27 झाली, ह्याच्यावर देखील आक्षेप घेण्यात आलेला होता.
लेखी स्वरूपात जे सूचना दिलेले आहे त्याच्यानुसार आपण ही
म्हणजे एक सीट कमी झाली.
ओबीसीचं एक
नाही, याच्यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की 28 सीट होत्या ते 27 झाले. आत्ता तुम्हाला कोर्टाने जे आदेश दिले की 2011च्या जनगणनेनुसार आणि 2017च्या याच्यानुसार सगळी प्रक्रिया आपण राबवावी. 2017ला 28 जागा असताना आत्ता 27 का केल्या याचं कुठलंही उत्तर ती देत नाही. 27 का केल्या तर 27 करायचं कारण असं देतात की त्या पूर्णांक जो पुढचा येईल, हां, तो पूर्णांक गृहीत न धरता जो आधीचा अंक आहे तेवढीच आकडे धरावे.
पुढचा येईल. हो हो हो.
हे अतिशय चुकीच्या पद्धतीचं हे ओबीसींवर अन्यायकारक आहे, कारण याच्यात एक जागा ओबीसींची कमी झाली. मग जर आत्ताचं बरोबर असेल तर गेल्या वेळेस ओपनवर सर्वसाधारणवर हा अन्याय झाला आहे का? त्यांची एक जागा कमी केली का? म्हणून हे जे केलं आहे ही अतिशय गोंधळाची परिस्थिती आहे. 2011च्या जनगणनेनुसार 2017नुसार प्रक्रिया पार पाडा सांगत असताना 28 जागाचा 27 जागा केल्या, याही चुकीच्या आहेत. आणि आत्ता थेट महिला आरक्षण एकाच प्रभागावर 2 ठिकाणी टाकणं हेही चुकीचं आहे.
ज्या पद्धतीने ही प्रक्रिया चालू आहे ती पारदर्शक प्रक्रिया चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
ही आमचं म्हणणंच हे होतं की ही आत्ता या सगळ्या प्रक्रियेमुळं ही पारदर्शक प्रक्रिया वाटत नाही, कुठंतरी संशयाचं वातावरण निर्माण होत आहे. ही पारदर्शक पद्धतीने प्रक्रिया राबवावी यासाठी आम्ही म्हणत होतो की पहिल्यांदा आम्हाला या गोष्टींची उत्तरं द्या, या गोष्टींची उत्तरं द्या की जेणेकरून आम्हाला त्याच्यावर विश्वास बसेल.
एकूण प्रक्रियेवर
आत्ता ओबीसीची एक जागा कमी केली, परत ओबीसीच्या जागेवर तुम्ही छेडछाड करताय, ह्याच्यामुळं कुठंतरी नाराजी आणि अपारदर्शकता या सगळ्याच्या.
तुम्ही असं म्हणाले की बाबा एकूणच या प्रक्रियेवर माझी हरकत आहे आणि ते म्हणाले की बाबा हरकत घ्यायची असेल तर तुम्हाला काही दिवसाचा अवधी दिलाय, तुम्ही न्यायालयात लिखित पद्धतीची हरकत द्या. म्हणजे कशी आता तुम्ही तुमची भूमिका पुढची कशी असणार?
लेखी नाही, आता त्यांनी पुढची भूमिका आता 19 तारखेला त्यांनी 19 ते 25 पर्यंत काहीतरी हरकती घेणार आहेत. त्या हरकती तिथं आम्ही नमूद करू, त्याच्याही वर आमचं समाधान नाही झालं तर त्या पुढे जाऊनही आम्ही हरकती.
ज्यावेळेस ही प्रक्रिया सगळी संशयास्पद पद्धतीने चालू आहे त्याच दरम्यान मतदार यादी देखील प्रकाशित होणे अपेक्षित असताना ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये या पद्धतीचं म्हणजे हे कुठेतरी एकदम असं म्हणजे चालढकल करायल्यासारखं वाटतं.
नाही, हा प्रशासनाचा ढिसाळपणा आहे. प्रशासनाने ह्याच्यात कुठलंही टाइम टेबल असं म्हणजे एवढा पोरकटपणा चालू आहे की टाइम टेबलप्रमाणे कुठलाही प्रोग्रॅम नाही. जर तुम्ही टाइम टेबलप्रमाणे 14 तारखेला यादी डिक्लेअर करणार असाल तर यादी डिक्लेअर केलीच पाहिजे. तुम्ही कुठल्या ह्याच्या बेसवर हे मागून घेताय, मतदार यादीला मुदतवाढ मागताय? म्हणजे एक अतिशय पोरकटपणा चालू आहे, कुठेही याचा सिरियसनेसपणा या सगळ्या प्रक्रियेत दिसत नाही.
भाजपाचे ज्येष्ठ नेते पोचणार नाही आता तो
आता हे शासन.